नमस्कार मंडळी, खमंग आणि घरगुती रेसिपीज. अरे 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 नाही नाही नाही, आपल्या चॅनलचं नाव थोडं चेंज होतं आहे, कारण खमंग आणि घरगुती रेसिपीज बाय शिल्पा हे नाव खूप मोठं आहे आणि बऱ्याच आजींनी मला फोन केले की आम्हाला एवढं सगळं लिहिता येत नाही आणि सर्चही करता येत नाही. तर म्हणून आपण आपल्या चॅनलचं नाव थोडंसं शॉर्ट करतो आहे आणि शॉर्ट म्हणजे खमंग तसंच ठेवतो आहे, फक्त एवढं बाकी सगळं बडबडण्यापेक्षा आपण खमंग कट्टा असं नाव ठेवतो आहे. चॅनलचं नाव चेंज होतं आहे. तुम्ही आता खमंग कट्टा म्हणून सर्च केलं तर आपला चॅनल तुम्हाला नक्की शंभर टक्के बघायला मिळेल. खमंग कट्टा बाय शिल्पा आपल्या चॅनलचं नाव आजपासून चेंज होतं आहे. आपला लोगोही तयार होतो आहे. थोडेच दिवसात मी तुम्हाला तोसुद्धा दाखवेन. आणि आता तुम्ही जेव्हा सर्च कराल तेव्हा Khamang Katta by Shilpa search केलं की माझ्या सगळ्या फॅमिली मेंबर्सना, जे तुम्ही माझे एक्सटेंडेड फॅमिली आहे त्या सगळ्यांना सर्च करायला केल्यानंतर हे मिळणार आहे, पटकन मिळेल. कारण खूप आजींनी मला असं सांगितलं, फोन्स आले की खूप मोठं नाव आहे, आणखीन नाही पटकन आम्हाला ॲक्सेस होत आहे. सो मी ते नाव शॉर्ट केलेलं आहे. दुसरं म्हणजे तुम्ही आता माझा आता जो बारा तेरा वर्षाचा फूड बिझनेसमधला अनुभव आहे त्याच्यावरनं आपण ह्या ज्या पाककृती सोप्या सोप्या टाकतोय की माझ्या नोकरी करणाऱ्या मैत्रिणींनासुद्धा ह्या सोप्या जाव्यात, त्यांची तयारी त्यांना पटकन करता यावी, घरगुती साहित्यांमध्ये या तयार व्हाव्यात, म्हणून ह्या पारंपरिक रेसिपीज ज्या काळाच्या पडद्याआड जात आहेत तर त्या आपण परत आणण्याचा प्रयत्न करतोय. त्यातलीच एक छान रेसिपी आहे आणि जी सगळ्यांना आवडते ती म्हणजे अळूवडी. श्रावण महिना जवळ येतोय आणि खूप जणांकडे सणावारासाठी म्हणा किंवा कोणी गेस्ट येणार असेल तर आपण अळूवडी करतो. तर ह्या अळूवडीचा एक सोपा प्रकार, अगदी ती पानं पानाची शीर काढण्यापासून ते अळूवडी उकडून तळण्यापर्यंत ह्या सगळ्या स्टेप्स मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे तुम्ही आदल्या दिवशी सुट्टीच्या दिवशी करून ठेवलं तर जर पाहुणे येणार असतील, सणवार असेल तरीसुद्धा तुम्ही पानात पटकन अळूवडी वाढू शकाल. तर आपल्या ह्या खमंग कट्टा बाय शिल्पाला भरपूर रिस्पॉन्स द्या. आपल्या या चॅनलला तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, आणखीन शेअरसुद्धा करा. तर आपलं हे जे नाव आहे खमंग कट्टा, हे तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून मला नक्की सांगा. चला तर मग आज बघूया अळूवडी.
अळूची पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची अळूची पानं. आणि अळूच्या मागे जी जाड शीर असते त्याच्यामुळे अळूवडी गुंडाळायला त्रास पडतो, तर ही शीर आपण काढून घ्यायची आणि थोडंसं त्याच्यावरनं आपण लाटणं फिरवून घ्यायचं, जेणेकरून पानं एकदम फ्लॅट होतात आणि ती अळूवडी छान वळली जाते. नाहीतर मग पानं फाटतात किंवा अळूवडीसुद्धा नीट वळली जात नाही. तर त्याच्यामुळे या शिरा काढून घ्यायच्या अळूच्या पानांच्या. आणि तुम्ही बघत असाल तर मी इथे तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने आपण शिरा काढतोय. आणि अळूवडी ही सगळ्यांना आवडणारा पदार्थ आहे. अळूच्या याच्याही आधी दोन रेसिपीज मी वेगळ्या वेगळ्या टाकलेल्या आहेत, त्या पातळ भाजीच्या आहेत, अळवाचा पळवा आहे. अळवडीच्याही वेगळ्या वेगळ्या पद्धती दाखवणार आहे. एक पद्धत मी तुम्हाला दाखवली जी चिरून आपण करू शकतो डायरेक्ट, आणि ही जी आहे ही पारंपरिक आपण अळूवडीचा उंडा लावून करणार आहोत.
आणि आता साहित्य बघा, अळूची पानं घेतलेली आहेत, डाळीचं पीठ घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, थोडंसं तांदूळाचं पीठ, त्याच्यामुळे अळूवडी कुरकुरीत होते. आणि बाकी आपल्याला सगळा मिसळवाण्याचा आपला डबा लागणार आहे, ज्याच्यामध्ये हळद, तिखट, गोडा मसाला, धना जिरा पावडर, त्याच्यानंतर थोडेसे तीळ लागणार आहेत, आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत, हिंग लागणार आहे. आणि हे आपलं नेहमीचं सामान आणि चिंच आणि गूळ हे यातले मेन घटक आहेत. तर चिंचाचं तुम्ही एकतर चिंच भिजवून त्याचं हे करा, नाहीतर मी आगळसुद्धा वापरते, तर तुम्ही आगळही वापरू शकता आंबटपणासाठी. आणि गूळ एक तर बारीक चिरून घ्या, नाहीतर किसून घ्या, म्हणजे तो कसा होतो पटकन मेल्ट होतो. आणि आता इथे आपण डाळीचं पीठ घेतो. डाळीचं पीठ नेहमी जास्त, साधारण दोन वाट्या डाळीचं पीठ असेल तर पाव वाटीला थोडंसं कमी तांदूळाचं पीठ घ्यायचं, की जेणेकरून छान ती अळूवडी कुरकुरीत होते आणि तळल्यानंतर पण बराच वेळ ती कुरकुरीत राहते. इथे साधारण एक दीड वाटी मी पीठ घेतलेलं आहे डाळीचं. तर हे तांदूळाचं पीठ त्याच्यामध्ये मिक्स केलं एक तीन ते चार चमचे आपले टेबलस्पून. आणि आता आपल्याला याच्यामध्ये सगळं घालायचं आहे. सुरुवातीला मीठ घालतोय चवीपुरतं. अळूची पानं निवडताना शक्यतो काळा त्याचा देठ असतो तर ती खाजरी नसतात, हिरव्या देठाची जरा खाजरी असू शकतात. गोडा मसाला जास्त लागतो याला, त्याच्यामुळे छान टेस्ट येते अळूवडीला. आणि हा गोडा मसाला घातलेला आहे. जिरा पावडर घालते थोडीशी, धना आणि जिरा असे दोन्ही पावडर आम्ही घालतो, त्याच्यामुळे अजून छान टेस्ट येते. हिंग घातलेला आहे, धना पावडर घालते. त्याच्यानंतर आपल्याला घालायची हळद, परत थोडासा कलर त्यांनी छान येतो. लाल तिखट, लाल तिखट आवडीनुसार तुम्हाला घाला, कमी जास्त तुम्ही त्याचे करू शकता. तीळ घालते, ज्याच्यामुळे जेव्हा आपण वडी ते चिरायला घेतो उंडा तर तेव्हा त्या तिळामुळे त्याला छान एक असं येतं आणि तळल्यानंतर हे तीळ छान खमंग वर येतात, त्याच्यामुळे सुंदर दिसते अळूवडी. हे आगळ घातलेलं आहे मी अर्धी नैवेद्याची वाटी असते एवढं, साधारण एक दोन टेबलस्पून. आणि हा जो गूळ आहे हा मऊ आहे गूळ एकदम, आणि त्यातून तो चिरून पण घेतलेला आहे, तर त्याच्यामुळे हा साधारण दीड एक टेबलस्पून मी गूळ घातलेला आहे. चिंच गुळाचं प्रमाण हे परफेक्ट जमलं तर अळूवडी खूप सुंदर लागते. तर तुमच्याकडे कितपत गोड खातात त्यानुसार तुम्ही गुळाचं प्रमाण ठरवा. जर कमी गोड खात असतील तर इथे याच्यामध्ये खूप ठिकाणी वाटण किंवा ठेचासुद्धा वापरला जातो, हिरवी मिरची लसूण वगैरे घालून, पण मी नाही तो वापरलेला आहे. आणि लसूण आपल्याकडे नैवेद्याला चालत नाही, तर त्याच्यामुळे मी लसूण वगैरे लावलेली नाही आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही लसूण किंवा हिरव्या मिरचीचा ठेचा घालू शकता.
किंवा नैवेद्याला दाखवायची नसेल तर तुम्ही घालू शकता, पण आमच्याकडे नैवेद्याला कांदा लसूण चालत नाही, तर त्याच्यामुळे मी लसूण वापरलेले नाही आहे याच्यामध्ये. गूळ छान स्मॅश करून घ्यायचा थोडंसं पाणी घालून आणि मग बाकीचं सगळं कालवायचं. साधारण आपण भजीला भिजवतो तर त्याच्यापेक्षा सुद्धा किंचित घट्ट असं हे पीठ भिजवायचं, म्हणजे ते पानांना छान लागतं. खाली पाट घेतला आहे आणि पाटावर मी माझं कटिंग पॅड ठेवलं आहे की जेणेकरून ते छान पान राहील आणि लावलं जाईल. पहिल्यांदा आपण आपल्या साईडला पानाचं भाग घेऊन उलटं पान ठेवायचं, म्हणजे जेव्हा आपण ती अळूवडी वळतो तेव्हा सुलट साईड वर येते. आणि मी तुम्हाला हे दाखवते की ते जे पीठ आपण खूप पातळ केलं ना तर ते नीट लागत नाही, त्याच्यामुळे हे घट्टसरच असतं पीठ. आणि हे खूप सुंदर गोडा मसाल्याची चव, तिखटाची चव, चिंच गुळाची चव, याच्यामुळे हा मसाला खूप छान लागतो आणि अळूवडी खूप टेस्टी होते. आता दुसरं जे पान आपण घेणार आहोत ते त्याच्या वर ठेवायचं आहे, पण तुम्ही ठेवताना पद्धत बघा कशी आहे ती. उलटसुलटसुद्धा आपण म्हणजे कोणी एक उलट एक सुलट असंही ठेवतात. आता मी हे पान जे ठेवलं आहे ते दुसरं पण उलट ठेवलं आहे, पण ठेवताना मी उलट्या बाजूने ते पान ठेवलेलं आहे. सुरुवातीला पानाचा जो देठाकडचा भाग होता तो तिकडे होता आणि आता देठाकडचा भाग आपण खाली घालून ते केलेला आहे, त्याच्यामुळे वळली छान जाते अळूवडी. पानं मोठी आहेत म्हणून दोन पानांची लावते. जर बेताची छोटी पानं असतील तर तुम्ही तीन चार पानं सुद्धा एकत्र घे त्याला लावलीत तरी चालतात. मोठे असल्यामुळे अळूवडीची पानं मी दोनच घेते. आणि तुम्ही बघत असाल तर छानपैकी हे आपण लावून घेतलेलं आहे. आता दुमडताना डावी बाजू सुरुवातीला फोल्ड केलेली आहे आणि आपण त्याच्यावरनं सुद्धा हे जे पीठ आहे तर ते लावणार आहोत. तशीच आपल्याला उजवी बाजू पण फोल्ड करायची आणि त्याच्यावरनं सुद्धा हा जो अळूवडीचा मसाला आहे तर ते लावून घ्यायचा आहे. तुम्ही बघत असाल पूर्ण उजवी बाजू ही डाव्या बाजूवरती आली पाहिजे, त्याच्यामुळे ती अळूवडी एकदम घट्ट वळली जाते. आणि आता याची फायनल जेव्हा घडी घालतो तर तेव्हा तुम्ही बघा त्याचं टेक्निक आहे की ती सुटायला नको. जेव्हा आपण ती वाफवतो तर तेव्हा ती सुटायला नको. तर आपण सुरुवातीला करताना डावीकडून उजवीकडे अशी फोल्ड करतोय. तर सुरुवातीला ही जी डावी बाजू आहे ती आपण फोल्ड करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण काय करणार आहोत, उजवी बाजू पण थोडी फोल्ड कर. तुम्ही बघा डावी बाजू फोल्ड केले, थोडीशी उजवी बाजू फोल्ड करायची आणि थोडीशी, आणि मग जे टोक असतं पानाचं ते वर यायला नको म्हणून त्यालासुद्धा आपण थोडंसं पीठ लावायचं जेणेकरून, आणि मग ही घट्ट वळायची. तुम्ही बघत असाल तर किती छान त्याचा गुंडाळी होते आणि ह्याच्यामध्ये बाहेर वगैरे येत नाही किंवा ती सुटणारसुद्धा नाही आता. आणि तुम्हाला हवं तर तुम्ही एकदा वरून लावू शकता डाळीच्या पिठाचा लेप, पण मला माझ्या मते काही गरज नसते. आणि असे सगळे आपण उंडे करून घेतलेले आहेत. पाणी एकीकडे उकळत ठेवायचं आणि खळखळ उकळ उकळत असताना आपण अळूवडी चाळणीमध्ये लावून ती वाफवून घेतलेली आहे. तुम्ही बघत असाल कुठूनही उंडा सुटलेला नाही, छान घट्ट अळूवडी झालेली आहे. मी तुम्हाला ती आता तळूनसुद्धा दाखवते. आणि त्याचे छान गोल काप केलेले आहेत आणि आता मी छोट्या तडक्याच्या ह्याच्यामध्ये ती तळलेली आहे. वरून भरपूर कोथिंबीर आणि नारळ, अशी मस्त अळूवडी तयार आहे.